एकतीस डिसेंबर म्हटलं की पार्टीकडे कल असतो, पण यंदा आस्था रोटी बँकेतर्फे मसाला दूध, केळी आणि बिस्किटांचं वाटप करण्यात आलंय.
सन दोन हजार पंचवीस या नूतन वर्षाचं स्वागत आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे आगळावेगळा उपक्रम राबवून करण्यात आलं. सोलापुरातील कुंभारवेस चौकात जय भवानी शाळेच्या बाजूला मसाला दूध, केळी आणि बिस्किटांचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून पुष्पाताई गुंगे, सुनील शरणार्थी यांची उपस्थिती होती. त्यांनी या प्रसंगी व्यसनमुक्तीचा संदेश दिला. आस्था रोटी बँकेचं कार्य खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून लोकांपर्यंत जनजागृती करण्याचं काम आस्था रोटी बँक करत आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले.
नमस्कार. आस्था रोटी बँक सोलापूरतर्फे एकतीस डिसेंबरच्या निमित्ताने हा जो उपक्रम राबवला आहे त्यांनी, हे पौष्टिक पदार्थांचं वाटप केलेलं आहे. हे अतिशय स्तुत्य आणि इतका चांगला उपक्रम आहे की त्यांच्याकडून घेण्यासारखं काहीतरी आहे. एकतीस डिसेंबर म्हणजे पार्टी हे रूढले आपल्याकडे ज जमलेलंच आहे ते गणित, पण तसं न करता आस्था रोटी बँक बँकच्या ज्या या महिला आहेत किंवा जे संस्थापक अध्यक्ष आहेत आमचे चंचुरे साहेब आणि बाकी सगळ्या महिला आणि पुरुष आहेत, त्यां त्यांनी जो हा उपक्रम राबवला आहे की दारू किंवा वाईन न पिता तुम्ही पौष्टिक पदार्थाचं सेवन करून एकतीस डिसेंबर साजरा करावा, ही त्यांची संकल्पना आहे. आणि ही संकल्पना माणसाचं शरीर ताकदवान ठेवावं, दारू पिल्याने माणसाच्या शरीराची हानी होते, दारूची पार्टी न करता सगळे पौष्टिक पदार्थ खाऊन आपल्या कुटुंबाबरोबर साजरा करावा म्हणून त्यांनी बिस्किट, केळी आणि सुगंधी दूध या पदार्थांचं वाटप केलेलं आहे. आज इथे मला बोलवलं त्यांनी आणि या वाटपाचं जे मला करण्यास सांगितलं त्याबद्दल मी त्यांची खूप ऋणी आहे.
आस्था रोटी बँक आस्था फाउंडेशनच्या तर्फे आज वर्षाचे अखेर दिवस म्हणजे एकतीस डिसेंबर, लोक जास्त करून आज पार्टी वगैरे करते. तर आस्था फाउंडेशन तर्फे आज अ, दूध, बिस्किट, केळी वाटपाचा कार्यक्रम म्हणजे प्र.
या उपक्रमांतर्गत आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, संगीता छंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, संपदा जोशी, नीता आकुडे, स्नेहा वनकुद्रे, मीनाक्षी बिराजदार, विद्या माने, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, सुवर्णा पाटील, मंगल पांढरे, स्नेहा मेहता आदींनी नववर्षाची नवी संकल्पना म्हणून दारूच्या दुकानात जाणाऱ्यांना थांबवून दूध केळीचं वाटप करून दारूबंदीबाबत समुपदेशन केलं.